नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Pension Latest News, सरकारचा मोठा निर्णय, E P F O E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांना मिळणार मोठा फायदा. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचारी बऱ्याच काळांपासून अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहेत. सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये केंद्र सरकारने एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजे ई पी एस साठी किमान पेन्शन एक हजार निश्चित केली होती. ई पी एस अंतर्गत कर्मचारी त्यांच्या बेसिक सॅलरीचे बारा टक्के प्रोव्हिडंट फंडमध्ये जमा करतात, तसेच कंपन्यांनाही तितकाच रक्कम जमा करावी लागते. कर्मचाऱ्यांनी जमा केलेल्या रकमेपैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एस मध्ये आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एफ अकाउंटमध्ये टाकले जाते. ई पी एफ ओ सदस्यांच्या विविध मागण्यांशी संबंधित नवीन अपडेट जाणून घ्या मित्रांनो. ई पी एस पंच्याण्णव आंदोलन समितीने सांगितले आहे की केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन आणि इतर मागण्यांवर योग्य वेळी कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. पेन्शनधारक संघटनेच्या निवेदनानुसार देशभरातील अठ्याहत्तर लाखाहून अधिक ई पी एफ ओ पेन्शनधारकांच्या मागण्यांबाबत केंद्र सरकार सकारात्मक पावले उचलत आहे. या निवेदनात असेही म्हटले आहे की ई पी एस पंच्याण्णव पेन्शन वाढवण्याबरोबरच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सुविधा तसेच उच्च पेन्शनसाठी अर्जात झालेल्या चुका सुधारण्याची मागणी करण्यात आली आहे. मंत्र्यांनी प्रतिनिधी मंडळाला लवकरच या मुद्द्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समिती जी अनेक वर्षापासून पेन्शनधारकांच्या हक्कासाठी लढत आहे, तिने सांगितले की ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन दहा वर्षानंतर अखेर सुधारित केली जाऊ शकते. दोन हजार पंचवीस मध्ये किमान पेन्शन वाढणार का याही प्रश्नाचे उत्तर जाणून घ्या मित्रांनो. बजेट दोन हजार पंचवीसच्या आधी ई पी एस पंच्याण्णव सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी मंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आणि किमान पेन्शन सात हजार पाचशे प्रति महिना करण्याची आणि त्यात महागाई भत्ता जोडण्याची मागणी पुन्हा केली. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समितीनुसार अर्थमंत्र्यांनी या मागण्यांचा विचार केला जाईल असे आश्वासन दिले आहे. गेल्या सात ते आठ वर्षापासून पेन्शनधारक सातत्याने पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहेत. ते सध्या मिळणारी एक हजार रुपये पेन्शन थेट साडेसात हजार करण्याची तसेच डीएचा लाभ देण्याची मागणी करत आहे. याशिवाय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याचीही मागणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.